महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live channel आणि दाबा बेल आयकन.
शिक्षणाचे महत्त्व दिवसेंदिवस वाढत असताना पालक आपल्या पाल्याला चांगल्या संस्थेत प्रवेश मिळवून देण्यासाठी मोठ्या संघर्षाला सामोरे जात आहे. मेरिटच्या आधारावर प्रवेश मिळणारे विद्यार्थी वगळता इतर पालकांना लाखोच्या डोनेशनचा बोजा सहन करावा लागत आहे. हा निधी संस्थेच्या अधिकृत जमा खर्चात नोंदवला जात नसून कमिटी सदस्य स्वतःसाठी वाटून घेत असल्याचा आरोप होत आहे. इतकेच नव्हे तर संस्थेच्या काही कमिटी सदस्यांनी आपल्या नातेवाईकांच्या नावाने कमी किमतीत खरेदी केलेले भूखंड संस्थेला अव्वाच्या सव्वा किमतीत विकण्याचा प्रयत्न सुरू केल्याचे समोर आलेले आहे. या गैरव्यवहाराला संस्थेतील काही सदस्यांनी कडाडून विरोध दर्शवलेला आहे. संस्थेच्या विश्वासार्हतेला तडा जाणाऱ्या या प्रकरणांमुळे शैक्षणिक दर्जा खालावत आहे. काही जबाबदार सदस्य गैरव्यवहारांचा लवकरात लवकर पर्दाफाश करण्याच्या तयारीत असून या प्रकरणी वरिष्ठ पातळीवर कोणती कारवाई केली जाणार आहे याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. गव्हाण फाट्याजवळ मातीचे भराव करण्याचे काम चालू होते. भराव करण्यासाठी आलेला डंपर क्रमांक M H four six A F four one five two या डंपर चालकाने माती टाकण्यासाठी डंपर रिव्हर्स घेताना तेथील लेबर चंदन जंगबहादूर राम याला ठोकर लागल्याने तो खाली पडला आणि मातीने भरलेल्या डंपरचा चाक चंदनच्या अंगावरून गेला. तात्काळ त्याला पनवेल उपजिल्हा रुग्णालयात नेले असता डॉक्टरांनी चंदन याला मृत घोषित केले. या प्रकरणी डंपर चालक विरोधात पनवेल पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. पाच टक्के अपंग कल्याण व विकास निधी अनुशेषासह पूर्ण निधी वाटप न झाल्याने वेलशेत आंबेघर गावातील व अपंग संघटनेच्या वतीने निळकंठ बडे, देविदास ताडकर, नरेश माळी, कृष्णा बडे, स्मिता माळी, विशाल पारंगे, हेमलता पारंगे, ललित घासे हे एक एप्रिल रोजी बेमुदत उपोषणाला बसले होते. या बांधवांची पिंगोडे ग्रामपंचायत अधिकारी विजय अहिरे व नागोठणे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कुलकर्णी यांनी उपोषणकर्त्यांची भेट घेऊन आठ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी बैठक घेऊन सविस्तर चर्चा करून योग्य तो निर्णय घेणार असल्याचे सांगितल्याने उपोषण तुर्तास मागे घेतले. यावेळी माजी सरपंच संतोष कोळी, प्रल्हाद पारंगे, बळीराम बडे, गोरखनाथ पारंगे, साईनाथ धुळे, प्रकाश पारंगे, शैलेश शेलार तसेच वेलशेत आंबेघर रहिवासी अपंग संघटना पदाधिकारी व सदस्यांसह ग्रामस्थ उपस्थित होते. कल्पतरू सोसायटीमध्ये गुढीपाडव्याच्या निमित्ताने शिवचरित्राचा भव्य दिव्य कार्यक्रम पार पडला. सोसायटीतील बालगोपाल, तरुण, प्रौढ आणि सत्तरी पार केलेले आजी आजोबांपर्यंत सर्वांनी या सोहळ्यात उत्स्फूर्त सहभाग घेतला. त्यांच्या अभिनयाने छत्रपती शिवाजी महाराजांचे जन्म, बालपण, स्वराज्य स्थापन आणि राज्याभिषेकाचे तेजस्वी क्षण डोळ्यासमोर उभे राहिले होते. सदर कार्यक्रमाचे कोरिओग्राफर रोशन रमेश आंग्रे आणि रेवा रोशन आंग्रे यांनी केली. कार्यक्रमाचे नियोजन चेअरमन प्रशांत बाळाराम ठाकूर, ब्रह्माजी आणि संपूर्ण सांस्कृतिक कमिटी यांनी केली.
समुद्री मार्गाने होणारे तस्करी यापासून होणारे संभाव्य धोका व किनारी भागाच्या सुरक्षिततेबद्दल जनजागृतीच्या उद्देशाने सी I S F कडून सायकल रॅली संपन्न झाली आहे. ही रॅली सहा हजार पाचशे त्रेपन्न किलोमीटर पार करून अकरा राज्यांमध्ये जाऊन आली आहे. या रॅलीचे ठिकठिकाणी स्वागत करण्यात आले, अशी माहिती O N G C C I F एसचे मंगेश कांबळे यांनी दिली. सात वर्षाच्या शगुफ्ता सोहेल सोलकर, राहणार पटेल मोहल्ला, पनवेल हिने रमजान महिना रोजा ठेवल्याने मम्मी पप्पा आणि परिवाराकडून शुभेच्छा दिल्या आहे.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे निर्भीड शोध लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल आयकन.